येवला शहर परिसरामध्ये मोकाट जनावरांचा सुळसुळाट झाला असून आज दुपारच्या सुमारास भर उन्हामध्ये दोन वळू एकमेकास रस्त्यावर भिडले असता यावेळी अक्षरशः येणाऱ्या जाणारी वाहतूक देखील या वळूच्या झुंजीमुळे ठप्प झाली होती. शहरातील गंगा दरवाजा येथील लक्ष्मी माता मंदिर परिसरामध्ये दोन वळूंमध्ये तुफान झुंज चालू असताना स्थानिकांनी झुंज सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र झुंज सुटत नसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. स्थानिक नागरिकांनी मोकाट दोन जनावरांची झुंज सोडवली. शहरातील अनेक मुख्य भागांमध्ये अशा मोकार जनावरांचा झुंजीचा प्रकार नेहमीच घडत असून या जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता नागरिक करत आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.